अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कार्यरत सहाय्यक निबंधक राजेश राजदेव यादव यांना 5000 रुपयाची लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोच्या अकोला विभागांनी अटक केली आहे. सोबतच सहाय्यक लिपिक श्री गणेश नारायण कुकडे यांना 3000 रुपयाची लाच घेताना अटक करण्यात आली आहे. या घटनेमुळे अंजनगाव सुर्जी तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. घटनेतील फिर्यादी भंडारज, तालुका अंजनगाव सुर्जी येथील तक्रारदार मथुराबाई गृहतारण सहकारी संस्था मर्यादित भंडारज यांना दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी 7000 रुपयाची लाच मागितली होती. त्या दिवशी फिर्यादीजवळ पूर्ण पैसे नसल्याने 2000 रुपयाची नकद देण्यात आली होती. फिर्यादी यांनी अकोला येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे त्याबाबतची तक्रार दाखल केली होती. आज दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी दुपारी 3 वाजता तक्रारीच्या अनुषंगाने सापळा रचून कार्यालयातच निबंधक राजेश यादव यांना 5000 रुपये स्वीकारताना अटक केली आहे. सोबतच त्यांचे लिपिक गणेश नारायण कुकडे यांना 3000 रुपये नगद रोख रुपये स्वीकारताना अटक करण्यात आली आहे. फिर्यादीची प्रस्ताव फाईल यांनी अडकून ठेवल्याने फिर्यादीने तक्रार केल्याचे समजते. लाचलुचपत प्रतिबंध विभाग अकोला अमरावती परिक्षेत्र अधिकारी प्रतिबंध अकोला अमरावती विभागाचे अधिकारी श्री मारुती जगताप, श्री सचिन रोजी शिंदे, श्री मिलिंद बहाकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार दिगंबर जाधव, राहुल इंगळे, अभय बावस्कर, संदीप ताले, किशोर पवार, निलेश शेगोकार, अस्लम शहा, वाहनचालक नफीस यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला होता. सदरवरील दोनही आरोपी विरोधात अंजनगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहिती मिळेपर्यंत पुढील कारवाई सुरू होती. Maharashtra Star News 1 bureau chief Premdas Tayde, Anjangaon Surji.
Amravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जीच्या कॉटन मार्केटमध्ये सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहाय्यक निबंधक राजेश यादव यांना 5000 रुपये लाच स्वीकारताना अटक करण्यात आली आहे. त्यांच्यासोबत असलेले जे कुकडे नामक लिपिक आहेत यांनासुद्धा 3000 रुपयाची लाच स्वीकारताना अटक करण्यात आलेली आहे. घटनेची माहिती अशी की फिर्यादी भंडारा येथील गृहनिर्माण सोसायटी मर्यादितची भंडारा येथील फिर्यादी यांनी दिनांक 22/4/2000 रोजी 7000 त्यांची फाईल इथे अडकून पडली होती. या अनुषंगाने सहाय्यक निबंधक राजेश यादव यांनी 7000 रुपये मागितले होते, परंतु फिर्यादीजवळ त्या दिवशी पैसे नसल्याने त्यांनी आज 28/4ला पैसे देण्याचे कबूल केले होते आणि या घटनेची त्यांनी त्याच दिवशी 22 तारखेला अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रारसुद्धा दाखल केली होती. असं त्याच तक्रारीवरून आज 28/4/2003 वाजताच्या सुमारास या दोघांनाही लाच स्वीकारताना कार्यालयातच अटक केल्याने मोठी खळबळ माजलेली आहे. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती अंजनगावमध्ये बऱ्याच दिवसापासून काळा बाजार सुरू होता. अनेक वृत्त प्रकाशित झाले, परंतु त्याला वचक बसत नव्हता. परंतु आज शेवटी दोन्ही जे अधिकारी आहेत हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात अडकल्याचे दिसून येत आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.